नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना, ज्यामध्ये की विधवा पेंशन योजनेमधील लाभार्थी, दिव्यांग पेन्शन योजनेमधील लाभार्थी, वृद्धापकाळ सेवानिवृत्ती पेन्शन योजनेमधील लाभार्थी, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवानिवृत्ती पेन्शन योजनेमधील लाभार्थी यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे की थकीत मानधन बघा कि कित्येक महिन्यांपासून, गेल्या कित्येक महिन्यांपासून, पाच ते सहा महिन्यांपासून खूप साऱ्या हजारो लाभार्थ्यांचे जे पैसे आहेत, जे अनुदान आहे ते त्यांना अजूनही मिळालेलं नाही आहे. काही जणांना तर या जुलै महिन्याचा हप्तासुद्धा मिळालेला नाही आहे. तर आता बघा, जुलैचा हप्ता तुम्हाला माहीत असेल की पाच तारखेपासूनच खात्यामध्ये टाकण्याची सुरुवात सरकारनं केलेली होती. त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकलेला होता आणि आपलं जे भाकीत होतं ते खरं ठरलेलं होतं. आपण सांगितलं होतं की जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो अनुदान तुम्हाला पाच जुलै ते सात जुलैच्या दरम्यान मिळणार आहे. परंतु रविवारी सहाला सुट्टी असल्याकारणानं हा हप्ता टाकण्यात आलेला नाही आहे, कारण की दरवेळेस सहा तारखेच्या आसपासच हा हप्ता तुम्हाला मिळतो. परंतु यावेळेस दर रविवारी सुट्टी असल्यानं आपल्याला हे शनिवारीच पाच तारखेपासून सुरुवात झालेली आहे पैसे टाकण्याची आणि खूप जणांना हे पैसे आलेले सुद्धा आहेत. परंतु अजूनही काही जे लाभार्थी आहेत की जे असे आहेत त्यांना अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत, तर काही जणांचे सात पाच सात महिन्यांपासूनचे पैसेसुद्धा बाकी आहेत. तर हे थकीत पैसे मिळण्यासाठी आता तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. परंतु आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. आता सरकार डायरेक्ट आपल्या दारी येणार आहे आणि आपल्या घरी येऊन ही ए eKYCची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. त्याबाबतचं एक परिपत्रक आलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यामधून सुरुवात झालेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. हजारो जे ई लाभार्थी आहेत जे वंचित झा राहिलेले आहेत गेल्या कित्येक महिन्यांपासून अनुदानासाठी, तर त्यांना आता खूप मोठी ही आनंदाची बातमी राहणार आहे. कारण की आता त्यांना सर्व जे मानधन आहे, जे सर्व त्यांना पेन्शन आहे सात आठ महिन्यापासूनचं, ते सर्वच सर्व त्यांना आता मिळणार आहे. आता बघा काय प्रक्रिया संपूर्ण जाणून घेऊया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया माहिती संपूर्ण. तर बघा मंडळी, तुम्हाला नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार. आता बघा, इथं धाराशिव जिल्ह्यातील ही बातमी आहे आणि इथं बघा, जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र हजारो लाभार्थ्यांचे मानधन केवळ eKYC प्रक्रियेअभावी थांबले आहे. ही बाब आपल्या निदर्शनास आल्यानंतर लाभार्थींच्या घरापर्यंत पोहोचून eKYC पूर्ण करण्याचे निर्देश मित्रचे उपाध्यक्ष तथा आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी दिले होते. बघा, त्यानुसार प्रशासनाने शासन आपल्या दारी उपक्रम हाती घेत लाभार्थ्यांच्या घरी जाऊन eKYC प्रक्रिया करण्यास सुरुवात केली आहे.
आठवड्यात दीड हजार लाभार्थींची ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ई के वाय सी प्रक्रिया करायचे प्रलंबित राहिलेल्या नऊ हजार तीनशे सदोतीस लाभार्थ्यांपैकी आजपर्यंत या अभियानाच्या माध्यमातून एक हजार चारशे एकतीस लाभार्थी यांची त्यांच्या घरी जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. ज्यांची ई के वाय सी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनी पुढे येऊन यात सहभागी व्हावे आणि गरज पडल्यास ग्रामसेवक, तलाठी, महसूल कार्य कर्मचारी व भाजपचे स्थानिक कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधावा. ते थेट आपल्या घरापर्यंत येऊन ई के वाय सी करून देतील. तर बघा मित्रांनो, ही धाराशिव जिल्ह्यातील बातमी आहे आणि घरोघरी जाऊन ई के वाय सी करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि करण्यात येत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला माहीत असेल की शासन आपल्या दारी हा जो उपक्रम आहे भार महाराष्ट्र सरकारचा, हा एक अत्यंत उपक्रम महत्त्वाचा आहे आणि यामध्ये जे लाभार्थी का कोणत्याही त्यांच्या ज्या योजना असतील त्या योजनेचे किंवा संजय गांधी निराधार योजना असो, इतरही कुठल्याही प्रकारची योजना असो, तर त्यांना वेळोवेळी तहसील कार्यालयामध्ये जावं लागत असतं, वेळोवेळी त्यांना त्रास होत असतो आणि त्यांना त्यांचं भाडंसुद्धा जात असतो, पैसासुद्धा खर्च होतो, वेळसुद्धा वाया जातो आणि तिथं कधी काम होते कधी नाही होत, अशा प्रकारचे त्यांना विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागते आणि त्या ठिकाणी त्यांना संताप एक प्रकारचा होत असतो. तर हे सर्व थांबण्यासाठी सरकारनं योजना चालू केलेली आहे की शासन आपल्या दारी हा जो उपक्रम आहे यामध्ये तुमचे जे काही योजना असतील त्या योजनेमध्ये तुमचं जे काही काम बाकी राहिलेलं असेल ते आता तुमच्या घरी येऊन, तुमच्या दारी येऊन सरकारचे जे जे काही कर्मचारी असतील ते करतात. तर बघा आता यामध्ये त्यांनी सांगितलेलं की ग्रामसेवक झाले, तलाठी झाले आणि पंचायत समितीचे कर्मचारी झाले इत्यादींना तुमच्या घरी येऊनसुद्धा तुमची ई के वाय सी करावी लागणार आहे. तर हा एक महत्त्वपूर्ण भाग यामध्ये आहे आणि अशातच आता ही बातमी धाराशिव जिल्ह्यामधून संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसाठी आलेली आहे की ज्यांना अजूनही मानधन जे खूप महिन्यांपासून मिळालेलं नाही आहे किंवा अटकलेलं आहे, तर त्यासाठी त्यांची जी ई के वाय सी प्रक्रिया आहे ही एक प्रकारे शासनाच्या पोर्टलवर तुमच्या घरी येऊन जे शासनाचे कर्मचारी आहेत हे करणार आहेत. तर याचा तुम्ही लाभ घ्या आणि जर तुम्हाला यामधील काही समजलं नसेल तर तुम्ही थेट ग्रामपंच ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंच यांना भेटू शकता, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य यांनासुद्धा भेटू शकता, स ग्रामसेवक आहेत, त्याचबरोबर तलाठी आहेत आणि पंचायत समितीमधले जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा भेटून आपली जे काही अडचण असेल ते तुम्ही सांगू शकता. जर ई के वाय सीमुळे जर तुम्हाला तुमचं अनुदान मिळत नसेल, तुमची ई के वाय सी झालेली नसेल तरी तुम्ही तिथं सांगू शकता. आणि गावातसुद्धा सांगू शकता, सरपंचकडे ग्रामसेवक येतात त्यांच्याकडे, तलाठी असतात त्यांच्याकडेसुद्धा सांगू शकता आणि तहसील कार्यालयावरसुद्धा जाऊन तुम्ही आपली अडचण त्यांना सांगू शकता. आणि जर इतर कारणांमध्ये मुळे जर तुम्हाला ही जे पेमेंट आहे, जे अनुदान आहे हे जर मिळत नसेल, तुमचं जे थकीत अनुदान आहे हे जर तुम्हाला त्या ठिकाणी मिळत नसेल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा त्यांना विचारपूस करून त्यांच्या ऑनबोर्डिंग पोर्टलवर सुद्धा तुम्ही तुमचे जे आधार कार्ड नंबर टाकून तिथं चेक करू शकता की नेमकं आपली काय तिथं त्रुटी राहिलेली आहे. तर ती त्रुटी लक्षात घेऊन त्याप्रमाणे तुम्हाला ते कागदपत्रांची पूर्तता असो, ई के वाय सी असो किंवा मग आधार लिंकिंग असो, बँक सीडिंग असो, हे असं सर्व काही तिथं तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुमचे जे अनुदान थकीत राहिलेलं आहे हे तुम्हाला मिळणार आहे. कारण की खूप साऱ्या हजारोच्या संख्येनं जे लाभार्थी आहेत त्यांचे जे अनुदान आहे अजूनही बाकी राहिलेलं आहे. परंतु यामध्ये जास्तीत जास्त जे कारण आहे महत्त्वाचं ते म्हणजे डी बी टी. आता सरकारनं दोन हजार चोवीसपासून सर्व निराधार लाभार्थ्यांना डी बी टीच्या माध्यमातून पैसे टाकणं चालू केलेलं आहे. म्हणजेच की तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जे पैसे सरकार टाकणार आहे आणि ते म्हणजे डी बी टीच्या मार्फत, म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर डायरेक्ट बेनिफिट तुम्हाला मिळालं पाहिजे म्हणून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकार तुमच्या खात्यामध्ये करते आणि त्यासाठी तुमचं जे आधार सीडिंग आहे ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तुमच्या खात्याला लिंक असला पाहिजे आणि तुमचं जे खातं आहे ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजेच की तुमचे जर दोन तीन खाते असतील काढलेले, कारण की आपण काय करतो, खाते काढतो, काही दिवस व्यवहार केला की ते खाते नंतर आपण त्याकडे ध्यान देत नाही, ते खाते बंद पडून जाते आणि दुसरं आपण खातं काढतो मग दुसऱ्या व्यवहारासाठी. तर अशा प्रकारे आपले एक दोन खाते असतात, तर त्यामध्ये जे आपलं सीडिंग झालेलं असतं आधार कार्डचं ते बंद पडलेल्या खात्यामध्येच झालेलं असेल किंवा जे इनॲक्टिव्ह आहे ज्यामध्ये की व्यवहार काहीच आपण करत नाही परंतु त्यालासुद्धा आपला आधार कार्ड लिंक असतो आणि या खात्याला ज्यामध्ये की आपले संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येणार आहेत या खात्याला आपलं जे आधार सीडिंग आहे ते झालेलं नसतं आणि त्यामुळे सुद्धा आपला हा पैसा अटकत असतो. तर हे सुद्धा तुम्ही चेक करून घ्या आणि तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जाऊन चेक करू शकता, त्यामध्ये नंतर बँकमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता आणि त्याचनंतर आपण मोबाईलवर सुद्धा चेक करू शकतो की आपलं खातं नेमकं कोणतं, आपलं जे आधार कार्ड आहे हे कोणत्या खात्याशी लिंक आहे हे सुद्धा आपण मोबाईलवर चेक करू शकतो. तर याबद्दल तुम्ही तुम्ही नक्की कमेंट्स करा, त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी आणणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी करू शकता आणि घरपोच तुमची ई के वाय सीसुद्धा होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.